हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण दररोज दागिने घालत नसलो तरी खास ऑकेजनला घालण्यासाठी खास ज्वेलरी कलेक्शन प्रत्येकीकडेच असते. आर्टिफिशियल ज्वेलरीमध्ये सध्या अनेक पर्याय उपलब्ध झालेले दिसून येतात, पण हल्ली सोन्याच्या नेकलेसमध्येही नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट नेकलेस डिझाईन्स पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे fancy gold pendant choker necklace खूपच फॅशनमध्ये आहेत. अगदी 1 ग्रॅमपासून 2 ते 3 ग्रॅम वजनांमध्ये हे असे नेकलेस तुम्हाला बनवून घेता येतात. हे नेकलेस थोडे युनिक आणि स्टायलिश आहेत. या नेकलेसमध्ये डिझायनर गोल्ड पेंडंट असून मल्टी कलर बीड्सच्या सरीमध्ये हे चोकर डिझाईन केलेले आहेत. असे चोकर नेकलेस नेहमीपेक्षा वेगळे आणि खूप सुंदर वाटतात. या चोकर नेकलेसच्या पेंडंटमध्ये वेगवेगळे फॅन्सी डिझायनर पेंडंट आपल्याला पाहायला मिळतात. अशा प्रकारचे व्हाईट पेंडंट डिझाईनचे चोकरही खूपच मॉडर्न वाटतात. ठुशी गोप सरीच्या अशा पॅटर्नचे हे नेकलेस 1 ते 1.5 ग्रॅममध्ये बनतात. मोत्याच्या सरीतील असे गोल्ड चोकर आणि नेकलेस स्पेशल आणि खास लुक देतात. मॉडर्न आणि स्टायलिश कन्सेप्टचे असे मोती चोकर खूपच ब्युटिफुल आणि स्मार्ट दिसतात. जर तुम्हाला कमी बजेटमध्ये लेटेस्ट फॅन्सी आणि सध्याचे ट्रेंडिंग गोल्ड नेकलेस बनवून घ्यायचे असतील तर अशा एका पॅटर्नमध्ये तुम्ही नेकलेस बनवून घेऊ शकता. खूप क्लासी आणि एलिगंट दिसाल. सध्या असे कमी वजनात बनणारे सोन्याचे चोकर नेकलेस खूपच ट्रेंड करत आहेत. भरपूर स्त्रियांनी अशा नेकलेसला पसंती दिली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.